प्रशासनाचे गेट बंद, चिंचपाड्यात रेल्वेविरोधात एल्गार, ग्रामस्थ आक्रमक, आरोग्य, शिक्षण आणि बाजारपेठेवर थेट परिणाम. कायमस्वरूपी उड्डाणपूल किंवा गेट सुरू ठेवा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. रेल्वे प्रशासनाच्या मनमानी कारभाराला कंटाळून चिंचपाडा ग्रामपंचायत, स्थानिक नागरिक, व्यापारी वर्ग, चिंचपाडा ख्रिश्चन हॉस्पिटल आणि वनवासी विद्यालय यांनी एकत्र येत प्रशासनाविरोधात तीव्र एल्गार पुकारला आहे. रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर कायमस्वरूपी बंद ठेवणे म्हणजे जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार, असा आरोप करत ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, खासदार आणि आमदारांना निवेदन देऊन कायमस्वरूपी उड्डाणपूल उभारण्याची अथवा गेट तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे. पंधरा दिवस गेट बंद, पण काम शून्य. रेल्वे प्रशासनाने केवळ दोन दिवसांचे काम असल्याचे कारण देत गेट अकरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत बंद ठेवले, पण प्रत्यक्षात कोणतेही दुरुस्तीचे अथवा बांधकामाचे काम झाले नाही, असा ग्रामस्थांचा ठोस आरोप आहे. हे सर्व जाणून बुजून केले जात आहे, असे सांगत नागरिकांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर संताप व्यक्त केला आहे. आरोग्यसेवा ठप्प, विद्यार्थ्यांचे हाल. गेट बंद असल्यामुळे चिंचपाडा ख्रिश्चन हॉस्पिटल आणि परिसरातील आरोग्यसेवा ठप्प झाली आहे. रुग्णवाहिका आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना अनेक किलोमीटरचा वळसा घ्यावा लागत असून अनेक रुग्णांच्या जीवावर बेतणाऱ्या घटनाही घडल्या आहेत. त्याचप्रमाणे गेटच्या पलीकडे असलेल्या वनवासी विद्यालय आणि इंग्रजी माध्यम शाळेतील विद्यार्थ्यांना रोज जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. पालकांमध्ये प्रचंड नाराजी असून आमच्या मुलांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे, असा स्वर ऐकू येतो आहे. बाजारपेठेचा ठप्प कारभार, व्यापारी संतप्त. रेल्वे गेट बंद ठेवल्यामुळे चिंचपाडा बाजारपेठेतील दैनंदिन व्यवहार ठप्प झाले आहेत. वाहतूक विस्कळीत झाल्याने व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत असून अनेकांनी प्रशासनावर जाणूनबुजून आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला आहे. यापूर्वी बावीस सप्टेंबर रोजीही प्रशासनाने गेट बंद करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ग्रामस्थांच्या तीव्र विरोधामुळे तो फसला होता. या गंभीर परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थांनी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागण्या सादर केल्या आहेत. यावेळी चिंचपाडा ग्रामपंचायत सरपंच राहुल रमेश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश वसावे, सदस्य धीरसिंग गावित, राजू गोमा वसावे, राजेश वसावे, अरुण पाडवी तसेच व्यापारी शिरीष जैन, भरत अग्रवाल, पप्पू जयस्वाल, शायर तेली, गोरा बारडोलिया, कमलेश जयस्वाल, निलेश शर्मा, अशोक जैन, मुन्ना यादव, व्यापारी व ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेल्वे प्रशासन कोट्यावधींचा विकास प्रकल्पांचे दावे करत असताना चिंचपाड्यात मात्र दोन दिवसांचे काम सांगून पंधरा दिवस जनतेला अडचणीत टाकले गेले, ग्रामस्थांचा प्रश्न आहे.
रेल्वे प्रशासनाने नेमके कोणते काम केले आणि जर काम झालेच नाही तर गेट बंद ठेवण्याचा उद्देश काय? लोकांच्या संयमाला आता मर्यादा आली असून तातडीने ठोस निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
शासनाने अ, दखल घ्यावी व आम आमची गैरसोय अ, आम्हाला आम्हाला जी होणारी गैरसोय गैरसोय ही अ, टाळावी.
नमस्कार, आम्ही चिंचपाडा ग्रामस्थ आज मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यासाठी Nandurbar येथे आलो असता मागील पंधरा दिवस रेल्वे प्रशासन यांनी रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तरवर अकरा दहा ते पंचवीस दहापर्यंत दुरुस्ती कामासाठी रेल्वे गेट हे बंद करण्यात आले असता मागील पंधरा दिवसात रेल्वे प्रशासनाने फक्त मोजून दोन ते तीन दिवस काही कामं केले, उर्वरित दहा ते अकरा दिवस त्यांनी वेळ काढूपणा केले असता ग्रामस्थांना नाहक त्रास देण्यासाठी हे रेल्वे प्रशासनाचे कार्य गावकऱ्यांना स्पष्ट दिसते. निवेदन देताना मॅडमांना आमच्या गावकऱ्याच्या वतीने एक आमचं म्हणणं असं होते की सदर रेल्वे गेट त्वरित चालू करण्यात यावा व
अ, सांगू इच्छितो की आम्ही आज आज अ, सत दिनांक सत्तावीस रोजी अ, कलेक्टर मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि चिंचपाडा रेल्वे गेट हे आम्हाला दोन ते चार दिवसात दुरुस्ती न झाल न झाल्यास आम्ही रेल रोको आंदोलन करण्या करणार आहोत. शासनाने अ, दखल घ्यावी व आम आमची गैरसोय अ, आम्हाला आम्हाला जी होणारी गैरसोय गैरसोय ही अ, टाळावी.
Bureau report, Navapur Express News, Chinchpada.